लोणी येथे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. लोणी खुर्द व लोणी बुद्रुक येथे एक गाव एक शिवजयंती उत्सव समितीने आयोजित केलेल्या अभिवादन कार्यक्रमात महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील सहभागी झाले होते. यावेळी लोणी खुर्द येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन नामदार विखे पाटील यांच्या हस्ते करून महाआरती करण्यात आली. तसेच लोणी बुद्रुक येथे जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या हस्ते शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची महाआरती करण्यात आली. यावेळी NCCच्या विद्यार्थ्यांनी महाराजांना सलामी देत महाराजांबद्दल असलेल्या निष्ठेचे दर्शन घडविले.
खरं पहिल्यांदा मी आपल्या सर्वांचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मृतीला अभिवादन करतो, मानाचा मुजरा करतो. आणि खरं आजच्या या सगळ्या सामाजिक आर्थिक व्यवस्थेला योग्य दिशा देण्याचं जे काम आहे ते त्यांनी दिलेली शिकवण आहे, त्या आधारित खरं म्हणजे काम करण्याचा आपण संकल्प केलेला आहे. मला विशेष करून आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांचा या ठिकाणी उल्लेख केला पाहिजे यासाठी की काल भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या समारोप भाषणाप्रसंगी त्यांनी अतिशय आवर्जून आमचं शासन जे काम करतंय ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिकवणीवर त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आम्ही वाटचाल करतोय. मला वाटतं त्यातच सगळं सामावलेलं आहे. म्हणून अतिशय मनोभावे त्यांनी जो समर्पित भावनेनं स्वतःला झोकून देऊन केवळ इतिहास निर्माण केला नाही, मला वाटतं देशासमोर सामाजिक व्यवस्था असेल, समाजाचं उदारीकरण असेल किंवा सगळ्या व्यवस्था, मला वाटतं धर्माकरण असेल, त्यांचा जो आदर्श आहे तोच मला वाटतं आमच्यासमोर नेहमीच आम्हाला काम करताना प्रेरणा देत राहतो.
यावेळी जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील, माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील, ध्रुव विखे पाटील तसेच ग्रामस्थ व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, VISION PLUS NEWS, Loni.